मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये निकी तांबोळी ही कोणाचीच होऊ शकत नाही याचा प्रत्यय आपल्याला वेळोवेळी आला आहे. आणि ज्या पद्धतीने काल अभिजित सावंतला ती वागवत होती ना, तर खरंच तळपायाची आग मस्तकात जाईल असा तिचा कालचा प्रकार होता. बघा, कालपर्यंत निकी तांबोळी ही टीम एमध्ये आपलं वर्चस्व गाजवत होती, तिथे खिदळत होती, तिथे हसत होती, सगळं काही तिथे करत होती. पण भाऊच्या धक्क्यावरती जो काही एक व्हिडिओ दाखवला त्यानंतर निकी तांबोळीचं अगदी रूपच पालटलं. ती ए टीम सोडून इंडिव्हिज्युअल गेम खेळण्याचा प्रयत्न करते आणि हाताशी धरलं ते म्हणजे अभिजित सावंतला. आणि इकडे बिग बॉसने सुद्धा जोडी की बेडी हा टास्क देऊन अभिजितला तिकडे अडकवून ठेवलं. आता ही निकी तांबोळी सतत सांगते ना की अभिजितची माझी दोस्ती आहे, तुझ्यावर मी सगळं शेअर करते, अमुक करते, तमुक करते. आणि ज्या पद्धतीने अभिजितला ती वागवते तर खरंच दोस्तीच्या नावाने हे कलंक आहे. बघा, दोन तीन तुम्हाला उदाहरण देतो ज्या पद्धतीने अभिजितला ती सध्या वागवते. बघा, पहिला इन्सिडेन्स असा आहे ना की किचन एरियामध्ये अभिजित आणि निकी काहीतरी काम करत होते. काम झाल्यानंतर निकी तांबोळी निघाली बेडरूम एरियाकडे जाण्यासाठी. तिथे जेलच्या इथे तो अरबाज बसलेला होता पायावर पाय ठेवून. अगदी त्याच्या समोर जाते आणि बोलते, नाही नाही इथून नको जाऊया, नाहीतर हातपाय काहीतरी माझा लागायचा आणि त्याचा इश्यू व्हायचा. त्यामुळे ती पटापट पुढे निघून गेली. बिचारा अभिजित लुटूपुटू लुटूपुटू करत तिच्या पाठी गेला. म्हणजे आपल्या तालावर पाहिजे तसं ती नाचवताना इथे दिसते. यानंतर दुसरा इन्सिडन्स असा होता की बघा, बिग बॉसने थोडीशी ग्रोसरी आणि फळं वगैरे पाठवली, तेव्हा ही निकी पहिल्यांदा धावत गेली, तीन केळे उचलले आणि एक पेरू उचलला. अभिजितला बिचाराला काहीच उचलता आलं नाही, कारण ही ज्या पद्धतीने स्पीडने ते सगळं घेऊन बाहेर पडली ना, तर अभिजितला काहीच घेता आलं नाही. आणि अभिजित नंतर सांगतोय तिला की बाई मला पण काहीतरी दे खायला, माझ्यासुद्धा पोटामध्ये काही नाही आहे. तरी ही तीन केळी आणि एक पेरू दाखवताना दिसते. मी घेतलं मी घेतलं करत येत होती. अभिजितला काहीच दिलं नाही आहे. आणि नंतर जो काही कॅप्टन्सी रूममध्ये ते दोघे आल्यानंतर ही निकी तांबोळी पायावर पाय ठेवून ती केळी खाताना दिसते. अभिजित बिचारा शांत, ना तो तिकडे जाऊन घेऊ शकत होता ना हिच्याकडे मागू शकतोय, कारण ही देतच नाहीये. अगं तू मित्र मित्र करते ना, मग द्या ना त्याला. तर हा दुसरा इन्सिडन्स. तिसरा इन्सिडन्स असा आहे की आर्या ही अभिजितला भांडी घासायला बोलवते. अभिजित आणि निकी तांबोळी हे दोघे पण कॅप्टन एरियामध्ये बसले होते. तेव्हा अभिजित निकीला सांगतो की चल मला जायचं आहे भांडी घासायला. निकी तांबोळी सांगते की मी येणार नाही आहे आणि तू सुद्धा जायचं नाही. मग तो अभिजित त्या आर्याला सांगतो की बाई तू एक दिवस घास ना, मी काल घासली होती, आज तू घास. परंतु इथे सगळी टीम बी अभिजितवरच अक्षरशः चढते. यानंतर अभिजित सांगतो की बाई मला तरी जाऊ दे, नाहीतर तू तरी चल ना बाबा तिथे, कारण आपली जोडी की बेडी आहे, मी एकटा जाऊ शकत नाही, रूल ब्रेक होऊ शकतो. पण निकी सुद्धा तिथून उठायला तयार नाही आणि निकी त्याला सुद्धा पाठवत नाही. अगं बाई तू कॅप्टन आहेस ना, कॅप्टनची जबाबदारी आहे ती की ही कामं करून घेणे, तू तरी जा ना त्याच्याबरोबर तिथे.
त्याच्याकडनं ते काम करून घे, पण हे सुद्धा उठायला तयार नाही. पण तुमची मैत्री कुठलीही. त्यानंतर अभिजित बिचारा ती जोडी की बेडी तोडून जातो आणि भांडी घासतो. यानंतर बिग बॉस सांगतात की अभिजित तुम्ही एकत्र व्हा, असं चालणार नाही. यावरती ही निकीबाई हात वरती करते की मी रूल ब्रेक केलेला नाही आहे, माझ्यामुळे हे सगळं झालं नाही आहे, तो गेला. मैत्री आहे ना तुमची, मग तुम्ही एकत्र जा ना. म्हणजे ही निकी तांबोळी आहे ना कोणाचीच नाही आहे. काल अभिजितला सांगत होती ना की माझं इथे कोणीच नाही आहे, तू पण आता जोडी की बेडी टास्क संपल्यानंतर तू पण निघून जाणार आहे, मी एकटी पडणार आहे, तू एकटीच पडायला पाहिजे. आज सुद्धा अभिजित सावंतने त्या नव्या टास्कमध्ये जो काही स्टँड घेतला ना निकीच्या विरुद्ध, तो खरंच एक नंबर आहे. निकीला आहे ना तिची जागा दाखवून द्यायला पाहिजे. मैत्री मैत्री करतेच ना, मैत्री नेमकी काय असते ना हे तिला चांगलंच दाखवायला पाहिजे. आणि या सगळ्यावरती आहे ना रितेश भाऊने भाष्य करायला पाहिजे, ज्या पद्धतीने अभिजित सावंतला ती खेळवते. बिचारा काय माहीत आहे का, तोही बोलू शकतो, पण त्याचा तो स्वभाव नाही आहे. नाहीतर निकीला जशास तसं उत्तर तोही देऊ शकतो, पण थोडासा तो कमीपणा घेतो का तर उगाच वाद नको. तर निकीच्या या वागण्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.